Hi friends, welcome back to the greatest fashion. मैत्रिणीनो, दिवसभर घरी असणाऱ्या बऱ्याच मैत्रिणी घरी गाऊन वापरत असतात, पण बऱ्याच मैत्रिणींचे गाऊन हे खूप लो क्वालिटीचे असतात किंवा गाऊनची प्रिंट छान नसते किंवा गाऊनचे कलर्स असतात ते खूप डार्क कलर्समध्ये असतात आणि अशा कलरचे गाऊन हे अजिबात चांगले दिसत नाहीत. जरी घरी एखादी पाहुणे आले तर ते खूप विचित्र वाटतं. जर तुम्ही घरी गाऊन वापरत असाल तर ते चांगल्या क्वालिटीचे गाऊन वापरा. ट्रेंडिंग स्टायलिश पॅटर्नचे गाऊन यूज करा, म्हणजे ते ड्रेस टाईप वाटतात आणि कॉन्फिडन्सपणे तुम्हीसुद्धा वापरू शकता. आज मी ह्या व्हिडिओमध्ये अतिशय सुंदर सुंदर पॅटर्नचे गाऊन ॲड केलेले आहेत. हल्ली मार्केटमध्ये अनेक प्रकारचे अनेक व्हरायटीज असलेले गाऊन मिळतात. सध्या गाऊनमध्ये बेल स्लीव्ज तसेच फ्लेअर्ड पॅटर्नचे फ्लोरल प्रिंट असे गाऊन खूप सुंदर दिसतात आणि हे फॅशनमध्ये सुद्धा आहेत. गाऊनमध्ये तुम्ही अशा प्रकारचे प्रिंटसुद्धा निवडू शकता. फ्रंट नेकला सध्या लेस असलेले पायपिंग लेस, तसेच तुम्ही अशा प्रकारे इलॅस्टिक प्लेटेडसुद्धा निवडू शकता. अशा क्वालिटीचे आणि अशा डिझाईनचे गाऊन हे खूप छान दिसतात. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा.